Hello guys, welcome to my YouTube channel. मी आहे शर्विल पावसकर.
आणि मी आहे AMRUTA Pawaskar. Hello guys, नमस्कार. तर तुम्ही कशा आहात गाईज? आणि तर गाईज, आम्ही आता जात आहोत कोकणमध्ये देवगडला आणि आता आम्ही इथून भांडुपला जाणार आहोत.
आणि केवढा ट्रॅफिक आहे बघा.
आणि ट्रॅफिक आम्हाला भरपूर भेटलं आहे आता आणि ट्रॅफिक भरपूर आहे, भरपूर आहे. आम्ही लेट निघालो आणि आम्ही खूप दिवसांनी ब्लॉग केला आहे, ब्लॉग बनवत आहे. तर अशीच मजा येणार आहे. आणि आपला कोकणातले व्हिडिओज, गणपती बाप्पाचे व्हिडिओज, ब्लॉग आपण बघू आणि नक्कीच प्रयत्न करू आपण ब्लॉग छान छान द्यायला, है ना शर्विल?
हम्म.
नाच. आता रोड पण मस्त मस्त हवा येते, छान वाटतं एकदम जायला.
असं असं वाटतंय कोकणच आलाय.
हा, त्याला आता शर्विलला सगळे रोड कोकणाचेच वाट- आणि शर्विल खूप या क्षणाची वाट बघत होता, है ना शर्विल?
आम्ही इथे भांडुपला पोचलो आहोत आणि वरती इथे यतीन सामान बांधत आहे घट्ट आणि इथे शर्विल लटकला आहे दरवाजाला, पप्पाची हेल्प करतोय तो. आणि इथे माझे पप्पासुद्धा आहेत. हे माझे
गावी जायचं की नाही?
होय तर गावी जायला पाहिजे, गणपती जायला.
मग गणपती बाप्पा
मोरया.
पप्प्या काय म्हणतोस? पप्प्या पण इकडे रेडी करतोय, वरती बांधकाम चालू आहे आमचं आता. आणि मम्मी इकडे आता बघा काय करते.
नारळ होय ना गाडीवर न उतरू.
हा, आणि आमच्या मेन मेन आई साहेब, आई साहेब दिसले का? आई साहेब गाडीत काढू का? आई साहेबनी सीट पकडली आहे एकदम जोरदार.
घुसते आई.
<laughs> टॉमी, मग काय बोलते रिया, कसं वाटतं स्कूल वगैरे सोडून? कसं वाटतं रिया, बोल लवकर.
मजा वाटते सांग.
मजा येते ना? ह्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतेस ना, होय की नाही? लवकर बोल. आणि शर्विल किती वाट बघत होता सांग? शर्विल बोलत होता एक्झाम कधी संपते आणि कधी शर्विल गावी जातोय आता.
जरा
गणपती बाप्पा.
जरा.
अगं गौरी, गौरी बस ना.
चला तर आता आमचा प्रवास चालू झाला आहे गावी जायचा आणि आता आम्ही निघालो आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. तर सगळ्यांना मजा येते. आई तुला मजा येते ना?
हो हो.
ह्या दिवसाची वाट बघत होतीस ना? सगळेच ह्या दिवसाची वाट बघत आहे. काय म्हणते मम्मी? है ना, छान वाटतंय.
छान वाटतंय.
काय बोलते रिया, पप्प्या, काकी? रिया आवाज नाही येत आहे. रिया टाइमपास कुरमुरा खाते आहे. आणि आता भेटूया आपण उद्या सकाळी कोकणामध्ये.
कोकणामध्ये.
चलो बाय. Morning guys, hello. आणि सकाळ झालेली आहे, आम्ही आता उठलो आहोत. चलो पप्पा नाच, तू नाच.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि इथे सकाळ झालेली आहे. इथे आम्ही नाश्ता करायला एका ठिकाणी बसलेलो आहोत. इथे शर्विल मामांबरोबर बसलेला आहे. इथे मम्मी पप्पा बसलेत आणि इथे शिव शंभू वडापाव सेंटर होतं. एवढं सुंदर होतं, छान होतं, क्लीन होतं. यतीन हाय करतोय तुम्हाला. आणि इथे मस्त बाजूला एवढं हिरवगार वाटत होतं, मज्जा येत होती. आणि इथे शर्विल मामाबरोबर बसलेला आहे त्यांच्या. आणि इथे आम्ही वाट बघतो आम्हाला नाश्त्याची. आणि इकडे बघा ना किती गो हिरवगार वाटतंय, पाणी एकदम झरा आहे हा, सुंदर थंड वातावरण वाटतंय आणि मस्तच वाटतंय एकदम छान. मन एकदम प्रसन्न झालं माझं. इथे आमचा नाश्ता आलेला आहे मिसळ पाव. आणि इथे मिसळ पाव आम्ही सगळेजण बसून खात आहोत. जरा गरमागरम मिसळ पाव आलेला आहे. शर्विल सुद्धा खातोय इथे.
पाऊस पडला होता, थंडगार झालं होतं आणि इथे गरमागरम मिसळ आली आहे पुड्यामध्ये आणि मिसळची एकदम टेस्ट भारी होती, छान होती मिसळ, आवडली मला.
तो आम्ही प्रवास करत होतो, त्या प्रवासामध्ये थकलो होतो इतका की आता आम्ही आम्ही घरी आलो आहोत. तर घरी आल्यावरती तो थकवा सगळा दूर निघाला आहे, दूर झाला आहे आणि खूप बरं वाटतंय घरी. हंबरतोय आणि गाय पण तिकडे हंबरते आहे, welcome बोलते आम्हाला. आणि आम्ही लेट कॅमेरा ऑन केला, पण आता सोम्या हंबरत नाही. तुला आम्हाला ओळखलं तू? हा सोम्या, काय झालं? कुठल्या चिखलात गेलेला सोम्या तू? नाचू देत आप्पा खुश झालेत. हॅलो गाईज, तर welcome. आता पोचलो गावी, फ्रेश वगैरे झालो, अंघोळ वगैरे केलं आहे आणि इथे आम्ही आता फ्रेश झालो आहोत. आणि इथे आता गणपतीची आमच्या तयारी करता आहेत करतायत. इथे सगळं सामान काढलं आहे. आता ह्या सामान आपल्याला डेकोरेशन करायचं आहे गणपतीचं, सुंदर सुंदर. इथे तयारी चालू आहे, गणपती मंडप बांधत आहेत आणि आतमध्ये आमच्या तात्यांचं भजन आहे. वाजवलं.
तर मी इथे हेअर कलर करत आहे माझ्या आजीच्या, दोन आजींच्या केसांना हेअर कलर केलेला आहे आणि आता सुनीता काकूच्या हेअर कलर करत आहे मी केसांना. आणि गणपती येत आहेत तर त्यांना थोडा छान लूक देत आहे मस्त.
मग आता तिथे पडलाय. काकू गार वाटतं ना गे? धरशी पकडशी मी मारते.
आणि इथे आमचा आता व्लॉग संपत आहे, तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये.
ह्या पकड, ह्या धर, ह्या धर, मी मारते.
आणि व्लॉग आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.
नाही पडणार.